उंदरांना न मारता घरातले सर्व उंदीर पळवा. कोणत्याही विषारी औषधांच्या वापराशिवाय घरातील सर्व उंदीर निघून जातील. सर्वात प्रभावी नैसर्गिक उपाय की ज्यामुळे घरात एकही उंदीर दिसणार नाही. व्हिडिओमध्ये 6 उपाय आपण पाहतोय. हे सर्व उपाय नैसर्गिक आहेत, ज्यामध्ये उंदरांसाठी कोणतंही विषारी औषध द्यायचं नाही, ना उंदरांना मारायचं आहे. उंदरांना कोणतीही इजा होणार नाही, पण घरामध्ये एकही उंदीर दिसणार नाही. 6चे 6 उपाय अतिशय प्रभावी असून यामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू या घरगुतीच आहेत. या उपायांसाठी लागणाऱ्या वस्तू या आपल्या घरातच उपलब्ध असल्यामुळे यामुळे याला येणारा खर्च देखील 0 रुपये असणार आहे. हे सर्व उपाय 100% नैसर्गिक असून उंदरांच्या स्वभावावर आधारित आहेत. 6 उपायांमध्ये वापरल्या गेलेल्या वस्तू ह्या उंदरांना पूर्ण नावडत्या आहेत, ज्याने उंदरांना त्रास भरपूर होतो पण त्यांचा मृत्यू होत नाही. उंदरं न मारता ते घरामधून पळून जातात. या उपायांची सुरुवात केली की त्यांना घरामध्ये असं वाटायला लागतं की या घरामध्ये राहण्यात आता काहीही पॉईंट नाही. आणि यातला 6 नंबरचा उपाय जो व्हिडिओमध्ये शेवटी सांगण्यात येईल तो इतका जबरदस्त आहे की ज्याने अगदी 10 वर्षापर्यंत देखील कोणताही उंदीर तुमच्या घरामध्ये येणार नाही. यामध्ये एका उंदरावर मोठा अभ्यास झालेला आहे, त्यावरून हा 6 नंबरचा उपाय त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. उंदराला न मारता घराबाहेर काढण्याच्या कोणत्याही विषारी केमिकल शिवायच्या 6 पद्धती. आता काय होतं, प्रत्येकाच्या घरामध्ये उंदरांनी अगदी हैदोस मांडलेला आहे. धान्य असेल किंवा महत्त्वाच्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर यांचा खेळखंडोबा हे उंदरं प्रत्येकाच्या घरात करत असतात. काही वेळेस कपडे किंवा काही महागड्या वस्तू देखील हे खाऊन टाकत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना घराबाहेर काढणं फार मुश्किल होत चाललेलं आहे. आज मी त्याला प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे केमिकल औषध आहेत, विषारी गोळ्या आहेत, विषारी केमिकल आहेत, काही स्प्रे आहेत, तर काही चिटकवणारे स्टिकर आहेत. पण या सगळ्यांचा जो काय पद्धत आहे तर ती अशी आहे की ज्यामध्ये उंदराला भरपूर त्रास होतो, उंदराला विषबाधा होते, उंदीर मरून जातो. आणि उंदीर जरी मेला तरी बऱ्याच वेळा असं होतं की उंदीर घरामध्येच कुठेतरी राहतो, तो मेलेलं त्याचं मृत शरीर अगदी सडेपर्यंत आपल्या लक्षात येत नाही आणि पूर्ण घरभर त्याची दुर्गंधी पसरते आणि मग आपल्याला वाटतं की हा जिवंत असलेलाच काय वाईट होता. मग त्यामुळेच आमच्या टीमने नेटवर भरपूर रिसर्च केला आणि त्यामुळे अशा काही नैसर्गिक उपाय आम्हाला सापडले की ज्यामध्ये ना केमिकल वापरायचं आहे, त्यामुळे उंदीर मरण्याचा प्रश्न नाही, पण उपाय इतका जालिम आहे की त्यानं हा उपाय केला की घरामध्ये कुठलाही उंदीर पाहायला देखील शिल्लक राहत नाही. आणि 6 उपाय आम्ही घेऊन आलेलो आहोत. प्रत्येकाच्या घराच्या परिस्थितीनुसार तुमच्या घरात उंदरं किती आहे, कोणत्या वस्तू आहेत त्यानुसार तुम्ही वापरू शकता. पण यातला 6 नंबरचा उपाय हा इतका जबरदस्त आहे की हा जर एकदा केला तर 10 वर्षापर्यंत कुठलाही उंदीर तुम्हाला भेटणार नाही. स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. सगळेच उपाय पॉवरफुल आहेत, सगळेच उपाय इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे कोणताही उपाय स्किप न करता पहा, कारण की कोणता कोणता जरी यातला उपाय जरी तुम्ही केला तर तुम्हाला त्या ठिकाणी हा लागू पडेलच. पहिला आहे पेपरमेंट. आता पेपरमेंट ही अशी एक गोष्ट आहे की ज्याचा जो काय गंध आहे किंवा ज्याचा वास आहे तो अगदी बिलकुल कोणत्याही उंदरांना पसंत नाही आहे.
घरामध्ये तुम्ही जर पेपरमेंट जर त्या ठिकाणी टाकलं तर पेपरमेंटचा एक स्प्रे येतो, तो जर मारला तर त्या ठिकाणी हे जे काय उंदीर आहे तर ते पळून जाऊ शकतात. दुसरा उपाय अगदी जालिम आहे, तो म्हणजे तंबाखू. आता तंबाखू खाणं हे माणसाच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, पण हेच उंदराला घराबाहेर पळवण्यासाठी चांगलं कामात येऊ शकतं, कारण की यामध्ये फार नशिले पदार्थ जे आहेत तर ते मौजूद आहे. याचं सेवन जर उंदरांनी केलं तर उंदरांचा मृत्यू होत नाही, पण उंदरं हे बेशुद्ध पडतात आणि मग त्या घरामधनं ते पळ काढतात. तर याकरता काय करायचं आहे, एक छोटंसं म्हणजे एक साधारणपणे एक 10-20 ग्रॅम तुम्हाला तंबाखू घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे तेल किंवा जर तुमच्याकडे गावठी गाईचं तूप असेल तर ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जो आपला जे याचं बेसन आहे तर ते बेसन मिक्स करून त्याच्या अशा गोळ्या बनवायच्या आहेत. त्या गोळ्या जिथे जिथे उंदरं जात आहेत किंवा जिथून येत आहे, जो त्यांचा रस्ता आहे, बिळं आहेत किंवा जिथं धान्य ठेवलेलं आहे किंवा जिथे काही महत्त्वाच्या वस्तू आहेत, तर या ठिकाणी जर तुम्ही ठेवलं तर आरामात हे ते जे काय उंदरं असतील तर ते त्याला खातील आणि अगदी बेशुद्ध अवस्थेत त्या ठिकाणी ते घराच्या बाहेर निघून जातील. त्यानंतर तिसरी जबरदस्त गोष्ट ज्याचा विचारही तुम्ही केला नसेल की याने उंदीर पळून जाऊ शकतं, ते म्हणजे पुदिना. होय, पुदिना जो आपण मठ्ठ्यामध्ये किंवा इतर भाजीमध्ये वापरतो तो पुदिना जो आपल्याला माणसाला फार याचा वास आवडतो तो उंदरांना बिलकुल आवडत नाही. तर तुम्ही ज्या बिळामधून उंदीर आतबाहेर करतात तर तिथे जर हा पुदिना जर ठेवला किंवा पुदिन्याची पानं जर त्या ठिकाणी ठेवली किंवा वाळून जर त्याची पावडर त्या बिळांमध्ये जर टाकली, प्रचंड जबरदस्त त्याचा रिझल्ट दिसून आलेला आहे. आता सगळ्यात भयानक उपाय तो आहे लाल मिरचीचा उपाय. आता लाल मिरचीचं जे आहे आपण आपल्या जेवणामध्ये याचा वापर करतच असतो, पण हा जर तुम्ही बिळांच्या आसपास जर त्या ठिकाणी टाकून ठेवला तर तिथे देखील उंदरांना देखील तो जबरदस्त रीतीने त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी येतो. आता यानंतरचा एक उपाय हा मिरचीपेक्षा देखील जबरदस्त आहे. शेवटचा उपाय तर सगळ्यात जबरदस्त आहे, पण त्यामध्ये दुसरा जो आहे तो म्हणजे तुरटीचा उपाय. तुरटी ही उंदरांचा एक दुश्मन आहे. तर मग याकरता तुम्ही काय करायचं आहे, तुरटी घ्यायची आहे, तुरटीचे खडे घ्यायचे आहेत, एक 100 ग्रॅम 200 ग्रॅम जितके तुम्हाला आसपास मिळेल तेवढे घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा एक त्या ठिकाणी एक द्रावण बनवून घ्यायचं आहे आणि या द्रावणाचा स्प्रे जिथे जिथे म्हणजे जिथे उंदरांचे बिळे असतील, जिथे उंदरांचा जाण्यायेण्याचा रस्ता असेल किंवा जिथे उंदरांच्या लेंड्या वगैरे पडलेल्या आहेत अशा ठिकाणी तुम्ही हे जर स्प्रे जर मारला तर जबरदस्त रिझल्ट याचा त्या ठिकाणी येत असतो. आता पुढचा एक नैसर्गिक उपाय आणि त्यानंतर सगळ्यात जालिम उपाय आपण शेवटी पाहतोच आहे, तर तो म्हणजे तेजपत्ता. तेजपत्ता जे असं एक पान जे मसाल्यांमध्ये वापरलं जातं तर ते देखील उंदरांना पळवण्यासाठी एक अचूक उपाय आहे. आता हे जे काय याचा जो काय वास आहे तर तो अगदी उंदराला एकदम नापसंत असणारा वास आहे, ज्या वासामुळे उंदरं त्या ठिकाणी पळून जातात. तर हे तेजपत्ते देखील अगदी स्वस्त मिळतात बाजारामध्ये किंवा घरातही उपलब्ध असतात. तर ते तुम्ही जिथे उंदीर निघतात अशा ठिकाणी जरी ठेवले तरी प्रचंड याचा रिझल्ट येतो. त्यानंतर आता हे सर्व उपाय करूनही जर उंदीर जात नसतील तर त्यासाठी शेवटचा उपाय आहे, पण तो करण्याआधी अजून एक उपाय तुम्ही करू शकता, त्याने कदाचित उंदरं जातील, पण शेवटचा उपाय प्रभावी आहे. आता काय की माणसाचे केस, माणसाचे जे केस आहेत तर त्याच्यापासून उंदरं नेहमी दूर राहतात. त्यामुळे ही जी काही केस आहेत तर ती देखील तुम्ही एखाद्या बिळा शेजारी त्या ठिकाणी टाकून त्यामध्ये देखील याचा रिझल्ट चांगला येतो आणि ते त्याच्या जवळ जाण्यापासून खूप घाबरत देखील असतात. आता शेवटचा उपाय की ज्याने कधीही ज्याचा रिझल्ट हा 100%पेक्षा जास्त आहे, त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही उंदरांना पकडण्यासाठी एक पिंजरा लावायचा आहे. त्या पिंजऱ्यामध्ये उंदरांना खाण्यासाठी काहीतरी तेलकट पदार्थ त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी जेव्हा 2-4 उंदरं त्याच्यामध्ये जमा होतील तर रंगपंचमीला आणलेला जो कलर आहे तर तो कलर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडासा जो कलर आहे म्हणजे वेगवेगळे कलर, लाल, पिवळा, हिरवा, निळा असे वेगवेगळे कलर मिक्स करायचे आहे छोट्या छोट्या वाटींमध्ये आणि एक इंजेक्शनची जी काही सिरीज आहे ती घेऊन यायची आहे आणि तो जो काही कलर आहे तर तो इंजेक्शनमध्ये मारून तो पिचकारीसारखा त्या उंदरांच्या अंगावर उडवायचा आहे. तुम्हाला कलर उडून असं काय होणार आहे, त्यांच्यावर काय रंगपंचमी खेळायची का, तर नाही. वेगवेगळ्या कलरनी हे जे काही उंदीर धरलेले आहेत तर ते पूर्ण रंगवायचे आहेत. रंगल्यानंतर अगदी यांच्या अंगावर चित्र विचित्र कलर तयार झाले पाहिजे, लाल, पिवळा, हिरवा, निळा असे वेगवेगळे कलर ते विचित्र दिसले पाहिजे आणि त्यानंतर हे उंदरं सोडून द्यायचे आहेत. हे उंदरं सोडून दिले की त्यांना पाहून बाकीचे उंदरं पळून जातात. ते तर पळून जातातच, पण बाकीचे उंदरं देखील पळून जात असतात. सगळ्यात जालिम उपाय आहे. भरपूर शेतकऱ्यांनी हा ट्राय देखील केलेला आहे आणि एकदम त्या बाकीच्या उंदरांच्या मनामध्ये यांच्याविषयी भीती भरून जाते आणि ते परत कधीच त्या जागेवर त्या ठिकाणी येत नाही. असे प्रभावी उपाय होते. कसे वाटले उपाय कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.